नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी राज्यामध्ये जे आहे तुफानी पावसाला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की बऱ्याच भागात तुफानी स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पावसाला सुरुवात होणार आहे, तर काही भागात पावसाला सुरुवात झाली सुद्धा आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की सकाळी तुम्हाला ऊन पाहायला मिळेल आणि अचानक चार वाजेनंतर तुफानी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आणि त्याच पद्धतीनं जे आहे राज्यामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. बऱ्याच भागामध्ये तुफानी पाऊस आहे. काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह, विजांच्या कडकडाटासह हा जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राज्यातील सर्वात मोठी चांगली बातमी या ठिकाणी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. अचानक जे हवामान बदल झालेला आहे आणि आज आणि उद्या राज्यामध्ये तुफानी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडणार आहे. बऱ्याच भागामध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, संपूर्ण महाराष्ट्र पावसाने धुवून निघणार आहे. याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. एकंदरीत जर बघितलं तर तुफानी स्वरूपाचा पाऊस येत्या चोवीस तासात आहे. धन्यवाद.